नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बागलाण तालुक्यातील वनोली येथे सेवा पंधरवडा कार्यक्रमाचा शुभारंभ आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते करण्यात आला. महसूल वन विभाग सेवा पंधरवाडा या कार्यक्रमांतर्गत योजनांचा लाभ घेऊन सर्व संबंधित अधिकाऱ्यांच्या मदतीने नागरिकांनी समस्यांचे निराकरण करून घ्यावे, तसेच शासनाच्या वेगवेगळ्या योजनांचा लाभ घ्यावा, असे प्रतिपादन आमदार दिलीप बोरसे यांनी केले. यावेळी प्रांताधिकारी महेश शेलार, तहसीलदार कैलास चावडे, नायब तहसीलदार सचिन मारक यांनी कार्यक्रमासंदर्भात माहिती सांगून गावात स्वच्छता अभियान, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, उत्पन्नाचे दाखले, दिव्यांग प्रमाणपत्राचा लाभ या संदर्भात सविस्तर माहिती दिली. तसेच शिवार पाणंद रस्ते, घरकुल योजनेसंदर्भातील वेगवेगळ्या उपक्रमांचे या निमित्ताने निराकरण यावेळी करण्यात आले. भाजपचे जिल्हाध्यक्ष निलेश कसवे, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अनिल पाखळे, भाजप जिल्हा सरचिटणीस काकाजी पवार, भाजपा युवा तालुका अध्यक्ष किरण नांद्रे, गिरणा आरम तालुका अध्यक्ष शरद भामरे, मोसम काटवान अध्यक्ष प्रवीण पवार, नितीन सोनवणे, तरसाळीचे उपसरपंच लखन पवार, वसंत भामरे, दिलीप आहिरे तसेच सर्व वेगवेगळ्या विभागातील अधिकारी, वनोलीचे सरपंच शरद भामरे, उपसरपंच चिंतामण भामरे, बापू पिंपळशे, साधना भामरे, गंगूबाई सतभर, सुनील भोईर, ग्रामपंचायत अधिकारी सत्वशील गायकवाड, उद्धव भामरे, राहुल गिरी तसेच परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. SCN NEWSसाठी प्रतिनिधी अरुण भामरे, मुल्हेर. धन्यवाद.